मी टू we mission दोन हजार चौतीस फाउंडेशन ही संस्था स्त्री आणि पुरुष समानता यासाठी कार्यरत असून येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी जंगली महाराज रस्त्यावरील क्लार्क इन येथे आंतरराष्ट्रीय पुरुष दिनानिमित्ताने संस्थेतर्फे एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या पाच वर्षापासून फाउंडेशन पुरुष सक्षमीकरणासाठी काम करत असून जागरूकता, संवाद आणि ओळख याद्वारे पुरुषांचे मानसिक आणि भावनिक आरोग्य चांगले राहण्यासाठी सातत्याने काम करत असल्याचे संस्थापिका डॉक्टर प्रिया पारेख यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्या म्हणाले की लिंग समानतेचा फायदा समाजातील प्रत्येक सदस्याला होतो, केवळ महिलांनाच नाही. समानता केवळ संभाषणात नाही तर अंमलबजावणीत प्रतिबिंबित झाली पाहिजेत. पुरुषांना ताणतणाव, चिंता, नैराश्य आणि एकाकीपणाच्या वाढत्या पातळीला तोंड द्यावे लागते, तरीही या मुद्द्यांवर क्वचितच उघडपणे चर्चा केली जाते. गेल्या पाच वर्षापासून आमची संस्था हा बदल आणण्यासाठी वैयक्तिक पातळीवर काम करत आहे. यावर्षी आंतरराष्ट्रीय पुरुष दिनाची थीम पुरुष आणि मुलांना पाठिंबा द्या अशी असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता होणार असून त्यामध्ये सुरुवातीस पुरुषांचे सक्षमीकरण आणि लिंग समानता या विषयावर एक चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. जीवन प्रशिक्षक आणि आंतरराष्ट्रीय लेखक संजू कैरा, प्रणय ओसवाल आणि युवा मार्गदर्शक ऋषिकेश उपस्थितांना सर्वसमावेशकता, भावनिक कल्याण आणि समावेशक विकास यावर मार्गदर्शन करणार आहेत. विविध स्टाईलच्या दाढी आणि मिशा यामधून राखलेल्या आकर्षक व्यक्तिमत्वाची स्पर्धा हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण आहे. यामध्ये अंतिम फेरीत निवड झालेले दहा पुरुष रॅम्प वॉक आणि पेहरावातून आकर्षक व्यक्तिमत्वाचे सादरीकरण करणार आहेत. या स्पर्धेचे संयोजन आणि कोरिओग्राफी ऐश्वर्या घाडगे यांनी केली आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना I inspire अवॉर्डने सन्मानित करून कार्यक्रमाचा समारोप केला जाईल, अशी माहिती पारेख यांनी दिली.
हा कार्यक्रम आपण Men Empowerment and Gender Neutrality two thousand nineteen दोन हजार एकोणीसपासून राबवतो आहे. दरवर्षी या अंतर्गत आपण puberty workshop for fathers and boys, teenager boys ह्यासाठी करतो. आपण यावर्षी किचन वर्कशॉप फॉर बॉईज हेही सुरू केलेले आहेत, कारण आपण cooking is a life skill असं माध्यमातून प्रमोशन करतो. आपण दरवर्षी जागतिक पुरुष दिन हेही सेलिब्रेट करतो गेले पाच वर्ष. या जागतिक पुरुष दिनाचा हा कार्यक्रम यावर्षी आपण रविवारी तेवीस तारखेला तारावडे क्लार्क्स इन, जंगली महाराज रोडवर ठेवला आहे. या कार्यक्रमात आपण पॅनल डिस्कशन, आपण एस्टीम स्पीकर्स बोलवतो, पॅनल डिस्कशन करतो. मग एक युनिक कॉम्पिटिशन आहे, मिस्टर विस्कर्स सीझन फाईव्ह, म्हणजे दाढीमिशांची कॉम्पिटिशन ठेवतो आणि I inspire awards. So असा आपला कार्यक्रम असणार आहे रविवारी.